अखंड महाराष्ट्रभर ज्यांचं या ठिकाणी नाव निघतं, खाली झेंडा पाडण्यासाठी शिस्त लावून दिली असे कोरेगावचे धनवडे बापू कोरेगाव यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांना या ठिकाणी वाढदिवसाच्या असंख्य अशा लाख लाख शुभेच्छा. बापू आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचं आहे. आपला या ठिकाणी केक कापून या ठिकाणी आपला वाढदिवस साजरा होतोय.
बैलगाडा क्षेत्रातील एक धगधगतं वादळ, शिस्तीचे पालनहार, अन्यायाचा कर्दन आणि कोणत्याही लोभाला बळी न पडता रखरखत्या उन्हात कामाच्या प्रती प्रचंड प्रामाणिक, त्यांचं असणं मैदानावर न्याय असे अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध झेंडापंच म्हणून ज्यांची ख्याती आहे ते म्हणजे माननीय श्री धनावडे बापू कोरेगावकर यांना आज वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या त्यांना लाख लाख शुभेच्छा. धनावडे बापू कोरेगावकर यांना उदंड आयुष्य लाभो ही सर्व बैलगाडा प्रेमी आणि बैलगाडा मालक चालक यांच्याकडून प्रार्थना. धनावडे बापू यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचं हे कार्य असंच अविरतपणे चालू राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
जीवनात आल्यानंतर एवढं तरी कमवलं पाहिजे. जोपर्यंत बैलगाडी शर्यत राहील तोपर्यंत या ठिकाणी बापूंचं नाव अजरामर राहील. एवढं बापूंनी या ठिकाणी कर्तृत्व करून ठेवलंय.